मुलाचा विजय होतो.
माझ्या मुलाचं जरी आहे तरी माझ्या सगळ्या मैत्रिणींचाच तो मुलगा, भाऊ काय असेल ते नातं, मामा आहे, काका आहे आणि सगळ्यांचा विजय तो. एकट्या आशुतोषचा विजय नाही, सर्व मतदारांचा विजय झालेला आहे. आणि जे आशुतोषला ज्ञात अज्ञात जे लोक आहेत त्यांनी मदत केली आणि भरपूर मताधिक्य मिळालं, त्याच्याबद्दल मला मतदारांचं स- खूप अभिनंदन करावं असं वाटतं. आणि मतदारांनी जे विश्वास दाखवला त्याच्या कामावर आणि त्याचं जे काम आहे त्याला काम करायचं हुरूप आहे आणि तरुण मुलाला काम करायचं हुरूप आहे, तर मग ते कामाकरता बाकीच्या लोकांनी पण साथ दिली पाहिजे. तर सगळ्या लोकांनी जी साथ दिली कोपरगाव तालुक्यांनी त्याच्याबद्दल मला कोपरगाव तालुक्याच्या लोकांचा खूप आनंद वाटतोय. कारण शंकरराव काळे साहेबांना नेहमी एक खंत वाटायची का मला कोपरगाव तालुक्याने पत्करलं नाही, पण ज्यावेळेला एक्याण्णव साली ते खासदारकीच्या इलेक्शनला उभे राहिले तेव्हा भरपूर मतांनी निवडून आले, त्यावेळेला त्यांच्या मनातली खंत पुष्कळशी कमी झाली होती. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला दोन हजार चार साली अशोकदादा निवडून आले आमदार केला तर त्यांना ते खूप आनंद झाला होता, म्हणजे ते शब्दातही सांगू शकत नव्हते. तसंच दोन हजार नऊ साली पण अशोकदादांना कोपरगाव तालुक्यांनी आमदार केलं आणि त्याच्यानंतर एकोणीस साली आशुतोषला आणि आता परत चोवीस साली आशुतोषला परत मतदार के आमदार केलेले. त्याच्याबद्दल सर्व मतदारांचे आणि खास करून लाडक्या बहिणींचे मी अत्यंत आभारी आभारी आहे. धन्यवाद.
अ, ताई, इतकं मोठा मताधिक्य, किती मताधिक्य अपेक्षित होतं? एक अपेक्षित
मला वाटत होतं सत्तर ऐंशी हजार मताधिक्य मिळेल असं वाटत होतं मला, पण त्याच्या मानाने माझ्या अपेक्षेच्या मानाने जास्त मिळालं. मला मी तेच म्हणते ना, मला मतदारांचं अभिनंदन करावं असं वाटतंय. माझं त्याच्यामध्ये काहीच सहभाग नाही, पण मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली होती त्याच्यामुळे हे सगळं घडू शकलं.
ताई, गेली पाच वर्ष कशा पद्धतीने काम केलेलं आहे, घरी तुम्ही एक आई म्हणून कसं बघितलेलं आहे आशुतोष काळेंना?
आशुतोष काळेला मी सतत कामातच बघितलेले. त्याला मला सांगावं लागायचं, फोन करून मेसेज करून सांगावं लागायचं, अरे दादा मला भेटायचं बरं का तुला, मला तुला काही सांगायचंय. आणि मग तो मला त्याचं माझं बोलणं व्हायचं. म्हणजे तो कधी कधी रात्री पण उशिरा यायचा, तेव्हा मग उशिरा आमच्या गप्पा चालायच्या. पण त्याने सतत कामच केलेले, म्हणजे त्याने असं कंटाळा पण कधी केला नाही. म्हणजे त्याला बरं वाटत असो नसो त्याने कंटाळा केलाच नाही आणि काम करत राहिला. आणि त्याला आता ह्या तुमच्या ज्या मत विश्वास दाखवलेला आहे सर्वांनी, तर त्याच्यामुळे त्यांना खूप आनंद झालाय होईल आता. आणि तो त्या आनंदाने जास्तीत जास्त काम करायला आणि कोपरगाव तालुक्याला पुढे न्यायला त्याला मदत या सगळ्या गोष्टीमुळे मदत होणार आहे.